सोलापूर शहरात राशन कार्ड धारकाची झाली फसवणूक. जावेद पिरजादे यांच्या कुटुंबातील तीन व्यक्तीचे नावे त्यांच्या काकाच्या ऑनलाईन आरसीला रेशन दुकानदार ब 29चे चालक गोविंद केंची यांनी व परिमंडळ अधिकारी कार्यालय ब विभाग सोलापूर येथील संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या संगनमताने बेकायदेशीर समावेश करून सन 2014 ते आजपर्यंत त्यांच्या हक्काचं रेशन त्यांच्या घशात न जाता संबंधित दुकानदार किंवा अधिकाऱ्यांनी डल्ला मारला, असा आरोप जावेद पिरजादे यांनी केला. संबंधित रेशन कार्डधारकाच्या कार्डावर एकूण सात नावे असून त्यानुसार एक व्यक्तीला 5 किलो या हिशोबाने सात व्यक्तीचे मिळून 35 किलो धान्य त्यास भेटायला पाहिजे. मात्र या दुकानदाराच्या कमालीमुळे संबंधित दुकानदार त्यांना फक्त 15 किलो धान्य देतो. मग राहिलेले 20 किलो धान्य कोणाच्या घशात जातो, असा प्रश्न उपस्थित होतोय. एकीकडे नागरिक आपल्या राशन कार्डावर अन्नधान्य मिळत नसल्याची तक्रार संबंधित कार्यालयातील अधिकारी यांना केली असता अधिकारी हे संबंधित राशन धान्य दुकानदाराकडे तुमच्या राशन कार्डातील सदस्याचे आधार कार्ड व राशन कार्ड झेरॉक्स प्रत जमा करा म्हणतात व कुटुंबातील सदस्याचे आधार कार्ड झेरॉक्स प्रत जमा केल्यावर संबंधित राशन कार्यालयातील अधिकारी हे फसवणूक करतात. नागरिकांनी आता आधार कार्ड झेरॉक्स प्रत राशन धान्य दुकानदाराकडे द्यायचे की नाही, असा प्रश्न सामान्यातून उपस्थित होत आहे. पूर्वी राशन धान्याचा काळाबाजार फक्त राशन दुकानातच पाहायला मिळत होता, पण आता मात्र चित्र उलटले आहे. जमाना ऑनलाईनचा झाला आहे. अधिकारी देखील नागरिकांच्या हक्काचं मिळणारं राशन धान्याचा काळाबाजार करतात, हे जावेद पिरजादे यांच्यावर झालेली फसवणुकीवरून सिद्ध झाले आहे. गेली 2 महिन्यापासून जिल्हाधिकारी साहेब सोलापूर व अन्नधान्य वितरण अधिकारी साहेब सोलापूर यांच्याकडे जावेद पिरजादे हे पाठपुरावा करत आहे. आजपर्यंत जावेद पिरजादे यांना न्याय मिळाले नाही. संबंधित दुकानदार, अधिकारी, कर्मचारी यांच्यावर जीवनावश्यक वस्तू अधिनियमनुसार फौजदारी आणि फसवणुकीची कारवाई करावी, अन्यथा मला रीतसर माननीय कोर्टात जाण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी जावेद पिरजादे यांनी माध्यमाशी बोलताना केली आहे.
माझं नाव जावेद अब्दुल रजाक पिरजादे. माझ्या कुटुंबातील तीन सदस्याचे नाव माझे काकाचे केसरी राशन कार्डात बेकायदेशीर समावेश केल्याबाबत संबंधित अधिकारी व कर्मचारी व राशन दुकानदार गोविंद कैंची यांच्यावर जीवनावश्यक वस्तू अधिनियम तरतुदीनुसार तत्वांनी कारवाई करण्याबाबत मी.
आपके रेशन कार्ड में कौन नाम चढ़ा है ऑनलाइन को?
ऑनलाइन को राशन दुकान वाला.
और?
और अधिकारी.
फिर अभी इसके बारे में क्या फैसला हुआ?
इसके बारे में अभी 2 महीने हुआ, मैं जिला अधिकारी कार्यालय के को घूम रहा हूँ और निवेदन दिए सो है. अभी तक राशन दुकान पर और अधिकारी पर कोई भी कार्रवाई नहीं हुई. ये दुकान राशन.
आपका आगे का फैसला क्या है? अभी आगे कहाँ जाएंगे आप?
अभी आगे मैं कोर्ट जाने वाला हूँ. अगर मेरे को न्याय नहीं मिला तो मैं आगे कोर्ट जाने वाला हूँ. इसके बारे में जोर से बोल बोल.
अ करीम महबूब साहब पिरजादे. मेरा केसरी कार्ड है. मेरे भतीजे के तीन नाम ऑनलाइन पे ऐड करेले है और मुझे तीन आदमी का धान, अन्न धान देता है वो और तीन आदमी का वो काला बाजार करता है. उसके ऊपर कार्रवाई के लिए हम 2 महीने से फिर रहे हैं. उसके ऊपर कोई कार्रवाई भी नहीं. उसके ऊपर कार्रवाई होना चाहिए, नहीं तो हम कोर्ट को जाने वाले.
कितने लोग का नाम है?
सात है.
फिर अभी अनाज कितना देता है तुम्हारे को?
मुझे तीन आदमी का अनाज देता है, 15 किलो खाली.
फिर इसके ऊपर आपका क्या राय है?
कुछ नहीं, उसके ऊपर कार्रवाई होना चाहिए. हम वहाँ वहाँ पाठपुरावा करेले, कोई हमारा दाद नहीं ले रहा है.
कहाँ करे पाठपुरावा?
यहाँ अन्न अधिकारी के पास, जिला परिषद में.
फिर अभी आपका आगे का क्या सोच है? आपको कहाँ न्याय मिलने वाला है?
आगे अगर पाठपुरावा ना हुआ तो हम कोर्ट पे जाने वाले आगे.
Rajyvaarta News चॅनल, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.